पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत गुन्हेगारी वृत्तीस आळा घालण्यासाठी आणि गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांवर ठोस आणि परिणामकारक कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे आणि अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी यांनी सर्व पोलीस ठाण्यांना आदेश दिले. त्यानुसार परिमंडळ तीन अंतर्गत असलेल्या विविध पोलीस ठाण्यातील एकवीस सराईत गुन्हेगारांना पुणे जिल्ह्यातून तडीपार केलाय. यामध्ये खेड तालुक्यातील चाकण आणि mahalunge पोलीस ठाण्याच्या हद्दीतील काही गुन्हेगारांचा समावेश आहे. तडीपार करण्यात आलेल्या गुन्हेगारांमध्ये खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, खंडणी, दंगा करणे आदी गंभीर गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारांचा समावेश आहे. खेड तालुक्यातील तडीपार गुन्हेगारांचं नाव आणि कंसात तडीपार कालावधी पुढीलप्रमाणे आहे. नितीन सखाराम तांबे, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार अहिरे, तालुका खेड, पुणे, एक वर्ष. अतुल बाळासाहेब चौधरी, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार खालुंब्रे, तालुका खेड, पुणे, एक वर्ष. स्वप्नील बाळासाहेब चौधरी, वयवर्ष पंचवीस, राहणार खालुंब्रे, तालुका खेड, जिल्हा पुणे, एक वर्ष. आकाश बाळासाहेब शेळके, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार कोरेगाव, तालुका खेड, पुणे, दोन वर्ष तडीपार राहणार. नारायण सुनील घावटे, वयवर्ष चोवीस, राहणार शेलू, तालुका खेड, पुणे, दोन वर्ष. गणेश हिरामण लिंभोरे, वयवर्ष चोवीस, राहणार शेलू, तालुका खेड, पुणे, दोन वर्ष. अजय उर्फ विजय दगडू पवार, वयवर्ष वीस, राहणार वाघेवस्ती चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे, दोन वर्ष. आकाश संजय तिकोणे, वयवर्ष तीस, राहणार नाणेकरवाडी, ज्योतिबा मंदिराजवळ, तालुका खेड, जिल्हा पुणे, दोन वर्ष. ओंकार उर्फ मोन्या नवनाथ पऱ्हाड, वयवर्ष वीस, राहणार काळूस रोड, तुकाईनगर, भोसे, तालुका खेड, जिल्हा पुणे, दोन वर्ष. अशी खेड तालुक्यातील तडीपार गुन्हेगारांची नावं आहेत.